जलसंपदा मंत्री Girish Mahajan यांनी तातडीची बैठक बोलावली आहे. कोकण पाटबंधारे विकास महामंडळाची बैठक होणार आहे. मंत्रालयातील दालनात बैठकीस सुरुवात झाली आहे. जलसंपदा विभागाच्या कामांना गती देण्याचे Girish Mahajan यांनी निर्देश दिलेत. आपले प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेत. मनोज, काय अधिकची माहिती?
नक्कीच खाते वाटप झाल्यानंतर आपण तर राज्य मंत्रिमंडळाची बैठक बोलावण्यात आलेली आहे. आज बारा वाजता राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला सुरुवात होईल आणि या बैठकीमध्ये आपण बघतो सर्व कॅबिनेट मंत्री देखील उपस्थित असतील. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे देखील उपस्थित राहणार आहेत. आणि आपण बघतो या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीआधी जलसंपदा मंत्री Girish Mahajan यांनी तातडीची बैठक बोलावली आहे. आपण बघतो मंत्रालयातील दालनामध्ये ही बैठकला सुरुवात देखील झालेली आहे आणि सर्व अधिकाऱ्यांकडे अधिकाऱ्यांकडनं निर्देश म्हणजे आपण म्हणतो काय काय आपण बघतो तर प्रमुख मागण्या त्या देखील मागवल्या जात आहेत. आणि आपण बघतो कोकण पाटबंधारे विकास महामंडळाची बैठक असून जलसं जलसंपदा विभागाच्या कामाला गती देण्याचे निर्देश हे Girish Mahajan यांना देण्यात आलेले आहेत.
जी धन्यवाद मनोज आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.